चांगला कारभार केल्याचा डांगोरा पिटता तर तुम्हाला टोकन देण्याची वेळ का आली? महादेवराव महाडिकांचा मुश्रीफांवर हल्लाबोल. KOLHAPUR जिल्हा दूध सहकारी दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळमध्ये संचालक मंडळाची संख्या 21 वरून 25 करण्याच्या निर्णयावर विरोधी महाडिक गटाने कडाडून हल्लाबोल केला आहे. महाडिक गटाचे नेते माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी गोकुळमधील नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्यावर घणाघाती प्रहार केला आहे. जर चांगला कारभार केल्याचा डांगोरा पेटवत आहात तर तुम्हाला टोकन देण्याची वेळ का आली, असा खडा सवाल महादेवराव महाडिक यांनी हसन मुश्रीफ यांना केला आहे. हा पायंडा चुकीचा असल्याचं महाडिक यांनी म्हटलेलं आहे. महादेवराव महाडिक यांनी म्हटले की 4 वर्षांपूर्वी मोठा गाजावाजा करत पारदर्शक कारभाराच्या गप्पा मारत गोकुळची सत्ता घेण्यात आली. मात्र राजकीय सोयीसाठी संचालकांची संख्या 25 करणे कितपत योग्य आहे आणि यामध्ये संचालकांचा खर्च वाढणार असून यामध्ये दूध उत्पादकांचा काय फायदा आहे अशी विचारणा त्यांनी केली. त्यामुळे गोकुळ उत्पादकांच्या कामावर मोठा परिणाम झालेला आहे, त्याचे श्रेय कोणी घेऊन असे महाडिक यांनी म्हटलेलं आहे. त्यांनी पुढे म्हटलं आहे की कोणत्याही संस्थेमध्ये सहकारी विश्वासाने काम केलं तर निवडणुकीमध्ये प्रलोभनाची गरज नाही. मात्र निवडणुकीच्या तोंडावर टोकन दिलं जात आहे, त्यासाठी मंत्री आमदार हे सुद्धा फिरत आहेत. KOLHAPUR जिल्ह्यातील दूध उत्पादक स्वाभिमानी असून तुम्ही चांगलं काम केलं तर तुमच्यासोबत डोळे झाकून राहतो असंही ते म्हणाले आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.